नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील शांताई रेसिडेन्सी या ठिकाणी आहोत. गेली आठ दिवसापासून तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगरसेवक तसेच निर्मलवालीचे संयोजक संतोषभाऊ दाभाडे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक ठिकाणी महिलांसाठी विशेष अशा आरोग्याचे शिबिराचे आयोजन होत आहे. आज आठवा दिवस आहे आणि आज आता आपण शांताई रेसिडेन्सी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी सुद्धा आपण पाहू शकता काही महिला वर्ग आहे, त्या ठिकाणी तपासणीसुद्धा चालू आहे. सकाळी अकरा ते दोन या वेळेत या ठिकाणी तपासणी होत आहे. अनेक महिलासुद्धा येत आहे. अ, कसं आहे नियोजन आणि कसं शिबिर कसं चालू आहे याबाबतची अधिक माहिती आपण लवकर जाणून घेऊया.
चांगला मिळाला रिस्पॉन्स.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी संतोषभाऊ दाभाडे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत असं आरोग्य तपासणी शिबिर आहे, तर आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात, आपण लाभार्थी आहात, तर आपण अ, काय सांगाल? आपली प्रथमतः ओळख सांगावी.
अ, नमस्कार, माझं नाव मिनल पाटील. मी शांत रेसिडेन्सी इथेच राहते आणि आज आमच्या सोसायटीमध्ये अ, मावळभूषण संतोषदादा दाभाडे यांच्या एक्कावन्नाव्या वाढदिवसानिमित्त आमच्या सोसायटीमध्ये रक्तदान अ, रक्त तपासणीचं शिबिर आयोजित केलेलं आहे.
बरं. बरं.
तर अ, या ठिकाणी अ, महिलांसाठी खास रक्तदान रक्त <clears throat> तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. तर त्यामध्ये अ, प्रामुख्याने C B C, T three, T four, T S H ह्या टेस्ट करण्यात आलेल्या आहेत. कारण आत्ता अ, आजकालच्या युगात बघता अ, महिलांना थायरॉईडचं प्रमाण वाढत आहे. त्या अनुषंगाने त्यांनी बरोबर महिलांचे प्रॉब्लेम लक्षात घेता त्यांनी थायरॉईडसाठी अ, विशेष लक्ष दिलेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी थायरॉईडच्या टेस्ट करण्यात आलेल्या आहेत.
अ, बरं, साधारण किती वाजल्यापासून चालू होतं आणि किती वाजेपर्यंत असणार आहे?
अ, आज अकरा वाजल्यापासून ते दोन वाजेपर्यंत हे शिबिर असेल. तर खूप जास्तीत जास्त जणांनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही अशी मी विनंती करते.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी जे आरोग्य शिबिर चालू आहे तर अ, त्याला कसा प्रतिसाद आहे आणि प्रथमतः आपली ओळख सांगावी.
अ, मी मिसेस कविता कालिदास शिरपूरकर, शांताई रेसिडेन्सी इथेच आहे राहायला.
बरं. बरं, आता या ठिकाणी जे आरोग्य शिबिर चालू आहे, साधारण अ, किती महिला वर्गांनी या ठिकाणी तपासणी केली आहे, अ, काय माहिती द्याल आपण?
अ, एकावन्न साधारण तपासण्या आत्तापर्यंत झालेल्या आहेत आणि महिला तसेच पुरुष दोन्हीकडनं भरपूर प्रतिसाद मिळत आहे आम्हाला.
बरं, आणि किती वाजल्यापासून चालू आहे?
अ, साधारण अकरा वाजल्यापासून सुरू झालेलं आहे.
बरं, आणि किती वेळा असणार आहे आणखी?
दोन वाजेपर्यंत तर हे नक्की आहे आणि जास्तीत जास्त लोक अजून येत आहेत आणि आम्हाला पुष्कळ प्रतिसाद मिळत आहे.
बरं. अ, बरं, आता हे जे संतोष भाऊंनी जे एक अ, आपण म्हणतो ना की एक अ, चांगला उपक्रम या ठिकाणी सर्व तळेगावातील महिला वर्गासाठी ठेवलेला आहे. तर नक्की महिला वर्गाने कसा फायदा घेतला आहे किंवा त्यांच्या फायदेशीर अशी कशी गोष्ट आहे, आपण काय सांगाल?
नाही, सी बी सी ब्लड आणि thyroid T three T four T S H या दोन्हीही तब्येतीसाठी अतिशय आवश्यक अशा टेस्ट आहेत. स्पेशली थायरॉईड तर महिलांचं पुष्कळ वेळेस त्यावेळेस दुर्लक्ष होतं आणि सहसा कोणी ही टेस्ट करायला जात नाही. त्यामुळे प्रत्येकीने येऊन ह्या संधीचा फायदा घेतला पाहिजे आणि आपल्या आरोग्याविषयी आपण जागरूक असलं पाहिजे असं मला वाटतं.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगावी आपली.
अ, मी सौ मीनाक्षी योगेश बिराडे. मी शांताई रेसिडेन्सीमध्ये गेली आठ वर्ष इथे राहते आहे आणि आल्यापासून मला इथे आ- असं वेगळं काही जाणवलंच नाही, जणू काही माझं माहेरघरच झालं जसं काही.
बरं.
कारण इथे इथ- इथली लोक पण इतके चांगले आहेत आणि विशे विशेष करून इथले अ, नगराध्यक्ष म्हणा किंवा आमदार, इथले नगरसेवक जे कोणी असतील, त्यांचे कार्य जे बघता आम्हाला म्हणजे असं कधी कुठे ट्रीट झालंच नाही. ज्या ज्या क्षेत्रात आम्ही पाहिलंय त्यांना, त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी इतकं अग्रगण्य काम केलंय की म्हणजे त्यांची गिनती नाही आहे कशातच. आणि आज अ, निमित्त मात्र असं की संतोष भाऊ दाभाडे यांचा वाढदिवसानिमित्त अ, शिबिर अ, आयोजित केलं, आरोग्य शिबिर. त्यामध्ये बऱ्याच महिलांनी आमच्या सोसायटीतल्या यांनी सहभाग घेतला, चांगला प्रतिसादही दिला त्यांनी. आणि असेच काही उपक्रम त्यांनी राबवावे आणि आम्ही त्यांच्या पाठी असेच राहू कायम. आणि यांच्यासाठी अ, आमच्या सगळ्या सोसायटीमार्फत त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा की त्यांनी असेच कार्य करावे आणि पुढे जाऊन अगदी मोठे स्थान न- प्राप्त करावे, अशीच आमच्या सोसायटीतर्फे त्यांना शुभेच्छा.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगावी आपली.
मी स्नेहल बापू बामणे.
बरं.
मी शांती रेसिडेन्सीमध्ये राहते.
बरं, आज या ठिकाणी आरोग्य शिबिर चालू आहे, तर आपण काय माहिती सांगाल?
आज या ठिकाणी मावळभूषण आपले संतोष हरिभाऊ दाभाडे यांचा एक्कावन्नावा वाढदिवस आहे. तर त्यानिमित्ताने आज महिलांसाठी आरोग्य तपासणीचं आयोजन केलेलं आहे आणि त्याची सर्व नियोजन सर्व म्हणजे आपल्या राजश्रीताई कुलकर्णी यांनी त्यांचा मोठा सहभाग आहे, वाटा आहे.
बरं.
त्यांनी आम्हाला महिलांना संधी दिली, कारण महिलांसाठी मोठं चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. महिला जरासं आपली स्वतःची काळजी घ्यायला पाठीमागेच असतात, तयार होत नाही, ते स्वतःची काळजी घेत नाहीत.
बरं.
पण आम्हालाही यांच्या वाढदिवसानिमित्त संतोष भाऊ दाभाडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने ही संधी मिळाली आणि आमचं इथं सर्वांनी हे पण म्हणजे सहभाग तर सर्वांनी दिलेला आहे. महिला म्हणजे आवडीने स म्हणजे आलेले आहेत, इथं सहभाग दिलेला आहे. फक्त मॅसेज टाकला होता आणि बोर्ड लिहिला होता की आरोग्य तपासणी, कारण महिलांसाठी खूप मोठी संधी आहे आणि हे संधीचं सर्वांचं म्हणजे आभार मानत आहे आणि संतोष भाऊंच्या वाढदिवसासाठी सर्वजण आम्ही शुभेच्छा देत आहोत.
खूप छान. वा वा, छान.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
सौ साधना रोहिदास साबळे.
बरं, आज या ठिकाणी शिबिर चालू आहे, तर आपण काय माहिती द्याल?
हा कार्यक्रम अ, सौ राजश्री अ, कुलकर्णी मॅडम यांच्या अ, नेतृत्वाखाली खूप छान पार पडला आणि त्यांच्या अ, ह्या पुढाकारामुळे खूप छान कार्यक्रम झाला आणि स- या कार्यक्रमाचा सर्व महिलांनी खूप छान अ, प्रतिसाद पण दिला आणि त्यांनी लाभ पण घेतला. आणि संतोष भाऊ संतोष हरिभाऊ दाभाडे यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण अ, आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे, तर आपण ना नक्की काय प्रतिक्रिया द्याल?
आजचा जो कार्यक्रम आहे शांताई रेसिडेन्सीमध्ये राजश्रीताई कुलकर्णी या इथले चेअरमन आहेत आणि त्यांनी आज हे संयोजन केलेलं आहे. अतिशय उत्तम प्रकारे संयोजन केलं आणि निमित्त काय, आमचे मित्र वस्ताद दाभाडे साहेब संतोष भाऊ यांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे. त्या कामामध्ये मी त्यांना शुभेच्छा देतो व त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी एकावन्नव्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. तसंच राजश्री ताईंनी सर्वांना निरोप दिले की आजच्या या बदलत्या युगामध्ये, बदलत्या वातावरणामध्ये हिमोग्राम आणि थायरॉईड या महिलांना, पुरुषांना अत्यंत उपयोगी टेस्ट आहेत. त्या संदर्भामध्ये त्यांनी माहिती दिली. पटापटा महिला जमल्या, अनेक महिलांनी त्याचा उपभोग घेतला आणि बऱ्याचशा महिला आता येत आहेत. हा हे सर्व श्रेय या राजश्री ताईंना देतो. आणि आमचे हरिभाऊजी, आपले जे संतोष भाऊ, सॉरी संतोष भाऊ आहेत, संतोष भाऊंना मी लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांनी हा जो कार्यक्रम केलेला आहे, या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिला आणि माझ्यासारखे वयस्कर माणसं त्यांना आशीर्वाद देत आहेत, त्यांना शुभेच्छा देत आहेत. आणि विशेष मी आभार मानतो सौरभ चिंचोडे यांचे की तो आज गेले चार पाच दिवसापासून मेहनत घेत आहेत व सौरभ प्रत्येकाचा ब्लड टेस्ट करून त्यांना रिपोर्ट पाठवते, सगळ्यांचे धन्यवाद घेते. त्यांना मी खूप लाख लाख आशीर्वाद देतो आणि असे संतोष भाऊंना मी अभिष्ट चिंतन करतो. तुम जिओ हजारो साल बोलून माझे दोन शब्द मी थांबवतो.
छान.